आणि या बुलेटिनच्या सुरुवातीला आजची सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी ती म्हणजे मान्सूननं केरळ आणि ईशान्य भारतामध्ये एकत्रच वर्दी दिली आहे. हवामान विभागानं या संदर्भात ट्विट करत माहिती दिली. गेल्या काही दिवसांपासून मोसमी वाऱ्याचा वेग काहीसा मंदावलेला होता. अशातच आता मान्सूनच्या प्रगतीला पोषक वातावरण तयार होत असून आता मोसमी वारे हळूहळू आगेकूच करतायत. त्यामुळे लवकरच मोसमी वारे केरळमध्ये दाखल होतील असं तीस मे रोजी म्हणजेच आज हवामान विभागानं ट्विट करत सांगितलं. अखेर मान्सूनच्या आगमनाची प्रतीक्षा संपली असून monsoon केरळ आणि त्यासोबतच ईशान्य भारतामध्ये दाखल झाला असल्याची माहिती हवामान विभागाकडून देण्यात आली आहे. आणि येत्या दहा जूनपर्यंत monsoon राज्यामध्ये दाखल होणार असल्याचं सांगितलं जात आहे. अधिक माहितीसाठी जाऊयात, आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे आपल्यासोबत पुण्यातून जोडले गेलेत. चंद्रकांत, हवामान विभागानं monsoon संदर्भात काय माहिती दिली आहे?
Monsoon संदर्भात हवामान खात्याने हीच माहिती दिली की तब्बल दोन दिवस आधी मान्सूनचं आगमन झालेलं आहे या देश केरळात, म्हणजे कारण दरवर्षी साधारण एक जूनला केरळच्या किनारपट्टीवर नैऋत्य मोसमी वारे धडकतात, पण या दिवशी तीस पाचला म्हणजे तीस मे रोजीच सकाळी अकरा ते दहा ते अकराच्या दरम्यान हे वारे धडकलेले आहेत आणि आता त्याचे सगळे डिटेलिंग करण्याचं काम हवामान खात्याकडनं सुरू आहे आणि एक सविस्तर प्रेस नोट लवकर हवामान खातं जाहीर करेल जारी करेल. पण या निमित्ताने जी प्रतीक्षा होती बळीराजाला, कारण आपल्याला माहिती आहे गेला उन्हाळा प्रचंड कडक गेलेला आहे, प्रचंड हीट वेव्ह होती आणि पाण्याचं दुर्भिक्ष होतं, पाणी टंचाई होती, पण वेळेत आगमन किंबहुना वेळेआधी आगमन झाल्यामुळं बळीराजा निश्चितच सुखावणार आहे. बळीराजासाठी आनंदाची बातमी आहे. जे धरण साठे संपलेले आहेत, लवकर महाराष्ट्रात पाऊस यावा अशी सगळ्यांची अपेक्षा आहे आणि हे सगळं पाण्याचं दुर्भिक्ष आहे ते संपून जावं म्हणूनच ही पूर्ण maharashtra नाही देशासाठी एक आनंदाची बातमी आहे.
बरोबर चंद्रकांत, धन्यवाद या माहितीसाठी.